केंद्र व राज्य सरकारच्या सहकार्याने धुळे जिल्ह्यास अधिक विकासाच्या दिशेने पुढे नेण्यासाठी अपूर्ण प्रकल्पांना गती देण्यात येईल. तसेच नाविन्यपूर्ण योजना व पथदर्शी प्रकल्पांच्या माध्यमातून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधणार असल्याचे प्रतिपादन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केले. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त धुळेतील पोलीस कवायत मैदानावर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभाप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार मंजुळाताई गावित, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र भदाणे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उप वन संरक्षक नितीन सिंग, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, मनपा आयुक्ता अमिता दगडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे आदी अधिकारी उपस्थित होते.
सरकार स्थापन झालं आहे. जिल्ह्यात लोकसभा व विधानसभा निवडणूक निष्पक्षपणे पार पाडल्याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचं अभिनंदन करतो. आपणास सांगण्यास अतिशय आनंद होतो आहे की मागील 20 वर्षानंतर प्रथमच आपल्या धुळे जिल्ह्यातील भूमिपुत्राला पालक म्हणून सरकार, राज्य सरकार सहकार्याने पालकमंत्री पद माध्यमात मी आपल्या जिल्ह्यात अधिक विकासाने पुढे साठी व अन्न देण्यासाठी प्रयत्नशील राहणार. जिल्ह्यात धुळे जिल्ह्याला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी सुलवाडे जामफळ कानोली उपसा सिंचन योजनेद्वारे तापी नदीचं पाणी जामफळ धरणातून आणून ते बंदिस्त नलिका वितरण प्रणाली या माध्यमातून शिंदखेडा व धुळे तालुक्यातील 54 गावांना भूमिगत पाईपलाईनद्वारे पुरवण्यात येणार आहे. बोरवीर ते नरडाणा रेल्वे मार्गाचं भूसंपादनची प्रक्रिया आता प्रगतीमध्ये असून रेल्वे मार्गाचं.